वाघाच्या पोटी जन्म घ्यायला काळीज हे वाघाचेच लागते. वाघाच्या पोटी जन्म घ्यायला काळीज हे वाघाचेच लागते. म्हणून तर शंभूराजा आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी झुकते. म्हणून तर शंभूराजा आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी झुकते. नमस्कार. येथे उपस्थित माझे मित्रमैत्रिणींनो, मी सानिका सदाशिव पाटील, इयत्ता 9वी क ची विद्यार्थिनी. मी आज आपणास एका अशा महान व्यक्तिमत्वाबद्दल सांगणार आहे, ज्याचा इतिहास वाचताना आपल्या अंगावर काटे आल्याशिवाय राहत नाही, ज्याचा इतिहास वाचताना आपल्या डोळ्यासमोर आकाशापेक्षाही भली मोठी प्रतिमा उभी राहते, ज्याचा पराक्रम पाहून भीमा इंद्रायणी गहिवरल्या. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराजांचा छावा आणि छत्रपती संभाजी महाराज आणि जिजाऊंच्या काळजाचा तुकडा आणि महाराणी येसुबाईंच्या कपाळी शोभणारे तेजस्वी असे कुंकू. प्रत्यक्ष उंचीच घेता मृत्यू देखील होळाळला होता. संभाजी महाराज हे स्वराज्याचे दुसरे छत्रपती तर पहिले युवराज होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी किले पुरंदर येथे झाला. त्यांना लहानपणापासूनच शस्त्रविद्यांचे शिक्षण मिळत गेले. शंभूराजा, मातीत मरणं सोपं असतं, पण मातीसाठी अभिमानाने मरणं हे फक्त शंभूराजा तुम्हाला जमतं. मातीत मरणं सोपं असतं, पण मातीसाठी मरणं हे फक्त शंभूराजा तुम्हाला जमतं. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या झगझगत्या तलवारी, मुघल पळती माघारी. मराठ्यांच्या झगझगत्या तलवारी, मुघल पळती माघारी. महाराज, तुम्ही अजून 10 वर्ष जगला असता तर मराठ्यांनी त्या मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. एक रामशेज नावाचा किल्ला मराठ्यांनी 7.5 वर्ष अजिंक्य ठेवला. एक रामशेज नावाचा किल्ला मराठ्यांनी 7.5 वर्ष अजिंक्य ठेवला. छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे 365 गड किल्ले जिंकायला औरंगजेबाची अख्खी उमर निघून जाईल. उगाच स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती म्हणत नाही. औरंगजेबाने निर्णय घेतला, गहिवरला, सिंहासनावर खाली उतरला आणि म्हणाला, "ए छावा, ए छावा, इसके बाप ने मुझे इतना सताया नहीं था, लेकिन इसके बेटे ने मुझे ताई ताई करके रखा है." औरंगजेबाने त्याच्या डोक्यावरची पगडी काढत म्हणाला, जोपर्यंत मी संभाजीला जिवंत पकडून मारत नाही, तोपर्यंत बादशाहपणाची पगडी डोक्यावर मिरवणार नाही. इथंच मेला औरंगजेब, कारण मरताना त्याच्या डोक्यावर बादशाहपणाची पगडी नव्हती. पगडी घालायचं भाग्य त्याच्या पदरात एका राजाने पडून दिलं नव्हतं. त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांना महाराज ठरवलं. औरंगजेब थेट गेला आदिलशाहीकडे. आदिलशाही त्याने एका वर्षात जिंकली. तो नंतर गेला गोळकोंडाकडे. गोळकोंड त्याने 6 महिन्यात जिंकला. त्याने गोळकोंड 6 महिन्यात जिंकला. ज्या औरंगजेबाला आदिलशाही जिंकायला एक वर्ष लागतं, ज्या औरंगजेबाला गोळकोंड जिंकायला 6 महिने लागतात, त्याच औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांचं स्वराज्य जिंकायला तब्बल 4 ते 5 वर्ष लागतात. तब्बल 4 ते 5 वर्ष लागतात. त्याच मातीत राहून त्याला संभाजी महाराजांचं स्वराज्य काही जिंकता आलं नाही. हे धैर्य कोणाचं, हे शौर्य कोणाचं? तर सर्जा संभाजी महाराजांचं. औरंगजेबाने स्वराज्याकडे यायचं ठरवलं. संभाजी महाराजांनी त्यांना औरंगजेबाने ठरवायच्या अगोदरच संभाजी महाराजांनी त्याला त्याच मातीत मारायचं ठरवलं. पण फितुरी झाली. फितुरी केली गणोजी शिर्केंनी. गणोजी शिर्के म्हणजे त्यांचे मेहुणे. गणोजी शिर्केंनी घेतलं मुकर्रब खानाला आणि म्हणाले, संभाजी महाराज संगमेश्वरमध्ये सरदेसाईंच्या वाड्यावर आहे. मुकर्रब खानाने 5000 सैन्य सोबत घेतलं आणि तो निघाला संगमेश्वरला. संभाजी महाराजांना अचानक हल्ला झाल्यामुळे आपल्या छावाचंही काही चालले नाही. संभाजी महाराजांना गिरफ्तार करण्यात आलं. त्यांना विदूषकी कपडे घालण्यात आली, घुंगराची टोपी घालण्यात आली. त्यांची धिंड बहादूरगडावर निघाली. उंटावर बसवण्यात आलं त्यांना, उंटावर बसवण्यात आलं. कोणीतरी यायचं अंगावर थुंकायचं, कोणीतरी यायचं दगड मारायचं, कोणीतरी यायचं तलवारीने घाव करायचे, कोणीतरी यायचं उंटा शेपटी ओढायची. उंटा शेपटी ओढल्यानंतर उंट थाया थाया नाचायचं. उंट थाया थाया नाचल्यावर त्यांच्या छत्रपती संभाजी महाराजांना ते साखळदंड खचटायचे. तर संभाजी महाराजांची धिंड बहादूरगडावर पोहोचली. बहादूरगडावर पोहोचल्यानंतर संभाजी महाराजांना खाली उतरवण्यात आले. संभाजी महाराज बघता क्षणी औरंगजेब आला. संभाजी महाराजांसमोर गुडघ्यावर बसला आणि म्हणाला, अरे ए अल्लाह रहम दिली, रहम दिली, जिसको मैंने सपने में देखा था और उसको मेरे कदमों में लाके खड़ा कर दिया. औरंग्याला जसं खाली बसलेलं बघितलं, संभाजी महाराज कवी कलशांना म्हणाले, कवी कलश, तुम्हाला या प्रसंगावर एखादी कविता सुचते का? कवी कलश म्हणाले, क्यों नहीं राजे, क्यों नहीं. कवी कलश कविता म्हणू लागले, तुम साचे हो राजे क्या खूब लढे हो जंग, तुम साचे हो राजे क्या खूब लढे हो जंग, तुम्हारा देख कर देश दंग है औरंग, तुम्हारा देख कर देश दंग है. औरंगजेब म्हणाला, चुप चुप. औरंगजेबाने तेव्हा पहिला फतवा काढला की संभाजी महाराजांना वधस्तंभाला बांधण्यात यावं. संभाजी महाराजांना वधस्तंभाला बांधण्यात आलं. त्यांच्या शेजारी कवी कलशांना बांधण्यात आलं. औरंगजेबाने पहिला फतवा काढला की संभाजी महाराजांचे डोळे काढण्यात यावे. हापशा हातामध्ये तप्तबुंद लाल लाल झालेला सळा घेऊन आला आणि संभाजी महाराजांजवळ आला. संभाजी महाराजांचे डोळे उघडे होते. संभाजी महाराजांना हबशी म्हणतो, आंखें तो बंद कर लो जनाब. संभाजी महाराज म्हणतात, तुम क्यों, तुम्हें डर लग रहा है क्या? हबशीने तप्तपुंद लाले लाल झालेल्या सळ्या संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये घातल्या. बुबुळामधून रक्त वाहू लागले, डोळे खाली पडले. संभाजी महाराजांच्या तोंडून एकच शब्द निघाला, जगदंब. औरंगजेबाने दुसरा फतवा काढला की संभाजी महाराजांची जीभ छाटण्यात यावी. संभाजी महाराजांची जीभ छाटायला हबशी हातामध्ये तलवार घेऊन आला आणि संभाजी महाराजांजवळ आला. संभाजी महाराजांनी तोंड दाबून धरले होते. हबशीने एक युक्ती लावली की संभाजी महाराजांचे नाक दाबून धरले. नाक दाबून धरल्यामुळे संभाजी महाराजांचे तोंड उघडले. तो तोंड उघडता क्षणी संभाजी महाराजांचे तोंड उघडले. तोंड उघडल्यावर त्यांची जीभ बाहेर आली. त्यांची जीभ बाहेर आल्यानंतर हबशीने लगेच खेचून ती जीभ छाटली. संभाजी महाराजांची जीभ छाटून ती मातीत पडली. आता छत्रपती संभाजी महाराजांच्या तोंडून एकच शब्द निघाला, तो म्हणजे जगदंब. औरंगजेबाने तिसरा फतवा काढला की संभाजी महाराजांचे कान कापण्यात यावे. हापशी हातात तलवार घेऊन आला आणि तलवारीने वार केले. हा कान खाली मातीत पडले. हापशीने तलवार चालवली, कान मातीत पडले. औरंग्याने चौथा फतवा काढला की संभाजी महाराजांची गर्दन कलम करण्यात यावी. संभाजी महाराजांची गर्दन कलम करायला हापशी हातामध्ये तलवार घेऊन आला. हापशीने तलवार चालवली, गर्दन मातीत पडली. गर्दन मातीत पडल्या संभाजी महाराजांच्या तोंडून एकच वाफ निघाली. ती वाफ मातीसोबत आकाशात वर निघाली आणि त्या माती वाफेसोबत छत्रपती संभाजी महाराज आपल्याला सांगत गेले की सांगा माझ्या राजाला, सांगा माझ्या आबासाहेबांना, सांगा माझ्या राजाला, सांगा माझ्या आबासाहेबांना, तुमचा शंभू मातीत नाही मेला तर तुमचा शंभू मातीसाठी मेला, तुमचा शंभू मातीत नाही मेला तर तुमचा शंभू मातीसाठी.
मातीसाठी मेलं. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू तिथेच झाला. संभाजी महाराजांचा मृत्यू झाला, पण संभाजी महाराज शेवटपर्यंत झुकले नाही. आताची परिस्थिती अशी की शिवजयंती आली म्हणजे मिरवणुका काढतात, पण शिवाजी महाराजांनी कधीच मिरवणूक आणि उत्सवासाठी जन्म कधीच घेतला नव्हता. शिवाजी महाराजांनी जन्म घेतला होता स्वराज्यासाठी. शिवाजी महाराजांच्या जन्मावर चर्चा करण्यापेक्षा आपण शिवाजी महाराजांचे उभं आयुष्य कशामध्ये वाहून घेतलं याच्यावर चर्चा केली तर आधी किती चांगले होईल. संभाजी महाराज हे शेवटपर्यंत झुकले नव्हते. आताचे मावळे कशालाही झुकतात, कशामध्येही झुकतात आणि म्हणतात तरी पण मी मराठा. अरे कसले तुम्ही मराठा? संभाजी महाराज शेवटपर्यंत झुकले नव्हते तुमच्यासाठी. संभाजी महाराज शेवटपर्यंत झुकले नव्हते तुमच्यासाठी आणि तुम्ही म्हणता मी मराठा. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही म्हणता मी मराठा आणि झुकता सगळ्यांसमोर. आता या स्वराज्यामध्ये शंभू राजे कमी, औरंगजेब जास्त दिसायला लागलेत आपल्या मावळ्यांमध्ये. आता स्वराज्यात शंभू राजे कमी, जास्त दिसायला लागले औरंगजेब. पण आपण हा विचार करायला पाहिजे की शंभूराजाने स्वाभिमानाने मरण पत्करलं ते तुमच्यासाठीच, ते तुमच्यासाठी. जाता जाता एवढंच म्हणते की इंग्रजांचे फालतू इंग्रजी डे साजरे करण्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मास पाळून ते देशभक्ती, धर्मभक्ती ही टिकवायची आहे आपल्याला. धन्यवाद.